कथेचं नाव आहे दृष्टिकोन. शांती ही मनमोकळ्या स्वभावाची हसतमुख मुलगी होती. नेहमी उत्साहानं सळसळत असे. बोलायला कायम तयारच असे. तिला नोकरी लागल्यानंतर तिच्या पहिल्या पगारातील काही भाग तिनं दानधर्मावर खर्च केला व तेव्हापासून ती असं करत आली होती. ती एका कंपनीत नोकरीला होती. माझं भाषण संपताच मी व्यासपीठावरून खाली उतरले. ती घाईघाईनं मला भेटायला आली. ए शांती, तुला पाहून मला किती बरं वाटतं सांगू? पण माझ्या या उत्साहाला मात्र शांतीकडून नेहमीसारखा प्रतिसाद मिळाला नाही. ती आज नेहमीसारखी बडबडत नव्हती. शांती, काय झालं गं? नवऱ्याशी भांडण झालं वाटतं? काळजी नको करू. अगं, भांडले नाहीत तर ते नवरा बायको कसले? ते पॅकेज डील असतं. Come on, cheer up. मी मुद्दाम तिच्या मनावरचा ताण घालवण्यासाठी हास्यविनोद करण्याचा प्रयत्न केला. पण अगदी हळू आवाजात शांती म्हणाली, नाही मॅडम, तसं काहीच झालेलं नाही. मग तुझा प्रोजेक्ट तयार व्हायला हवा आहे आणि वेळ संपत आली आहे, असं काही झालंय का? शांती, त्याचं काय आहे, कोणत्याही सॉफ्टवेअर कंपनीमध्ये हातात घेतलेलं काम अगदी वेळेत करून देणं फार महत्त्वाचं असतं. त्यासाठी फार चांगल्या व्यवस्थापनाची गरज असते, असं मी नेहमी सांगत असते. पण तुला तर प्रोजेक्ट मॅनेजमेंट या विषयात सर्वात जास्त गुण मिळाले होते हे मला चांगलं आठवते. मग तू त्याचा वापर करत नाहीस वाटतं? बरेचदा असं घडतं, मीच कोणाला तरी प्रश्न विचारते आणि त्याची उत्तरंही मीच देऊन टाकते. इथे शांतीच्या बाबतीतही तसंच घडलं. तसं काही एक झालेलं नाही. मी माझं काम अगदी वेळेत पूर्ण केलं आहे. मग तुला एवढी चिंता कशाची वाटते आहे? शांती त्यावर काहीच बोलली नाही. पण तिनं मला तिच्या केबिनमध्ये नेलं. आम्ही केबिनकडे जात असताना अनेक लोक शांतीकडे पाहून हसून तिला हात करत होते. त्या ऑफिसातील वातावरण एकदम चांगलं होतं. आम्ही शांतीच्या केबिनमध्ये शिरलो. या एवढ्या मोठ्या ऑफिसात आपली विद्यार्थिनी बॉस आहे हे पाहून मला खूप अभिमान वाटला. ते ऑफिस फारच अत्याधुनिक होतं. त्याची सजावटसुद्धा अभिरुचीपूर्ण होती. शांतीचं केबिन काचेचं होतं. बाहेर काम करत असलेले लोक आतून दिसत होते. बसण्याआधी तिनं व्हेनेशियन ब्लाइंड्स खाली ओढली. आता आम्ही निवांतपणे खुर्च्यांवर बसलो. आता बाहेरील लोकांना आतलं काही दिसत नव्हतं. मग शांतीनं हळू आवाजात बोलायला सुरुवात केली.
मॅडम, मी इथे खूपच नाखूष आहे. दुरून बघणाऱ्याला वाटेल काय सुंदर नोकरी आहे, किती चांगलं चाललंय माझं, मला भरपूर पगार आहे, वेळेचंही बंधन नाही, माझ्या मर्जीप्रमाणे येऊन काम पूर्ण करायची मला सवलत आहे. माझं घरही या ऑफिसपासून अगदी जवळ आहे, त्यामुळे माझा जाण्यायेण्याचा वेळ तर वाचतोच, पण बराचसा ताणही कमी झाला आहे. माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी फार चांगले आहेत. आमची टीम छान आहे. फक्त माझ्या ज्या बॉस आहेत त्या मात्र फार भयंकर आहेत. त्यांचं बोलणं फार लागट आहे. ते माझ्या वर्मी लागतं, पण हे त्या कधी लक्षातच घेत नाहीत. गेल्या 3 वर्षात मी त्यांच्या तोंडून कधी एकदाही कौतुकाचा शब्द ऐकलेला नाही. मी एखादं काम कितीही चांगलं केलं तरी त्या म्हणतात, मालिनीनं हेच काम निम्म्या वेळात करून दाखवलं असतं. कधीतरी असं होतं की माझी काही चूक नसते, पण कारणच अशी घडतात की माझ्यावर सोपवलेलं काम मी दिलेल्या वेळेत पार नाही पाडू शकत. म्हणजे सगळ्या गोष्टी काही माझ्या हातात नसतात. मग त्या माझ्यावर त्याबद्दल इतका दबाव आणतात आणि आपलं असमाधान व्यक्त करतात. म्हणजे कसं गं? म्हणजे कधीतरी मी मुंबईहून विमानानं येणार असते. विमान बंगलोरला 10ला पोचणार असलं तर त्या मुद्दाम बरोबर 10:30ला ऑफिसात मीटिंग ठेवतात. बंगलोरच्या या ट्रॅफिकमधून मी 10:30ला त्या मीटिंगला पोहोचूच शकत नाही. मी तिथे पोहोचेपर्यंत सर्व महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करून झालेली असते. माझ्यावर कामाचा इतका ताण असतो की मी काम पुरं करण्यासाठी कधीकधी मी रात्रभर ऑफिसात थांबते. आणि तरी त्या म्हणतात, तू याहून चांगलं करू शकली असतीस. मॅडम, एखादी व्यक्ती जर इतकी असमाधानी असेल तर तिला आपण खुश कसं करणार? त्यांच्या अपेक्षा इतक्या जास्त आहेत. शांत हो बरं तू आधी. अगं, जो माणूस स्वतः असमाधानी असतो तो दुसऱ्याला कधीच आनंद देऊ शकत नाही. कदाचित त्यांचं व्यक्तिमत्वच तसं असेल, पण एक लक्षात घे, आपल्या भोवतालच्या व्यक्ती जशा असतात तसाच आपल्याला त्यांचा स्वीकार करावा लागतो. त्या कशा असाव्यात याविषयी आपल्या भावना काय आहेत याला काही महत्त्व नसतं. तुझ्या बॉसना निवडणं जरी तुझ्या हातात नसलं तरी तुझ्या हाताखालच्या लोकांना तर तू तुझ्या पसंतीने निवडून घेऊ शकतेस. मॅडम, तुमचं म्हणणं जरी खरं असलं तरी अशा व्यक्तीच्या हाताखाली काम करताना मुळीच बरं वाटत नाही.
कधी कधी तर मनात येतं, सरळ सोडून द्यावी ही नोकरी. माझ्या अनुभवाचा विचार करता मला दुसरी नोकरी मिळणं काही कठीण नाही. पण मला ही कंपनी आवडते. माझ्या हाताखाली काम करणारे माझे सहकारी आवडतात. मी खूप चांगलं काम करते. केवळ एका व्यक्तीच्या वागण्याखातर आपण ही नोकरी सोडावी हेही मनाला पटत नाही. तू तुझ्या बॉसच्या वरिष्ठांकडे या गोष्टीविषयी बोललीस? हो, पण माझ्या बॉसचं हे पद फारच महत्त्वाचं आहे. त्यांच्या हातात खूप काही आहे. त्यामुळे कंपनी त्यांना गमावू इच्छित नाही. कदाचित जसे आणखी दिवस जातील तसं तुझं आणि तुझ्या कामाचं महत्त्व त्यांच्या लक्षात येईल आणि त्या आपलं वागणं बदलतील. मी तिचा निरोप घेऊन निघाले. एखादी असमाधानी व्यक्ती आपल्या भोवतीचं वातावरण किती गढूळ करू शकते या विचाराने मी थक्क झाले होते. त्यानंतर वर्ष 2 वर्षाचा कालावधी गेला असेल. अशीच मी एकदा जयनगरमध्ये भाजी घेत होते. पूर्वी याच जयनगर भागात मध्यमवर्गीय आणि कनिष्ठ मध्यमवर्गीयांची खूप वर्दळ असायची. पण आता हा भाग फारच महागडा झाला आहे. सर्व वस्तूंच्या किमती तर भरमसाठ वाढल्या आहेतच, पण घासाघीस करायचीही सोय राहिलेली नाही. एखादी स्त्री जर घासाघीस करू लागलीच तर भाजीवाले आणि फळवाले तिला आपल्या मालाला हातही लावू देत नाहीत. आपण मालाची किंमत कितीही लावली तरी आपल्याला शेकडो इतर गिराहिके मिळतील अशी त्यांना जणू खात्रीच असते. त्या दिवशी मी काकड्या घेत होते. भाजीवाल्यानं 10 रुपयांना एक काकडी अशी किंमत सांगितली. मला ती किंमत फार जास्त वाटली म्हणून मी त्याच्याशी घासाघीस करत होते. त्यानं फारसे काही पैसे वाचतील असा मनात विचार नव्हता. पण हे तरुण भाजीवाले आपल्या तोंडाचा आणि विक्रीच्या कौशल्याचा वापर कसा करतात हे मला बघायचं होतं. तो मुलगा एक पैसाही कमी करायला तयार नव्हता आणि मीही माझं म्हणणं सोडायला तयार नव्हते. इतक्यात मागून आवाज आला, मॅडम कशा आहात तुम्ही? ती शांती होती. तिच्या कडेवर छोटा मुलगा होता आणि हातात भाजी व फळांनी भरलेली पिशवी होती. तिचं वजन थोडं वाढलेलं होतं. चेहरा पूर्वीसारखा बाळसेदार झाला होता. ती विद्यार्थिनी असताना जशी गोड हसायची तशीच हसत होती. अरे, हे बाळ कधी झालं? 1 वर्षापूर्वी. तू खुश दिसते आहेस शांती, मला बरं वाटलं तुला असं आनंदात पाहून. मॅडम, मी खूप सुखात आहे. घरी, ऑफिसमध्ये सगळीकडे सगळं छान चाललंय आणि हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे. अगं शांती, मी फक्त चांगली इच्छा केली एवढंच. पण हो, तुझ्या त्या बॉस कशा आहेत? त्यांचा स्वभाव बदलला की काय?
शांतीनं मला हाताला धरून रस्त्याच्या कडेला नेलं आणि ती सांगू लागली, अखेर त्यांची बदली झाली. मला आता नवीन बॉस आले आहेत. ते फार चांगले आहेत. रोज सकाळ उजाडली की कधी एकदा ऑफिसला जाईन असं होतं मला. आता काम वेळेत पुरं करण्याचं मला अजिबात दडपण येत नाही. ते स्वभावानं एकदम मनमोकळे आहेत. त्यांना माझी एखादी गोष्ट पटली नाही तर ते सरळ तसं येऊन सांगतात. सगळं तिथल्या तिथेच स्पष्ट होऊन गैरसमज काही राहतच नाही. शिवाय ते आम्हा सर्वांचं तोंड भरून कौतुक करतात. त्यामुळे आम्हालाही काम करायला उत्साह वाटतो. कधी कधी तर आमच्याबरोबर ते स्वतः रात्री कामासाठी थांबतात. त्यांनी आमची इतकी सुरेख टीम केली आहे. मॅडम, मला जेव्हा दिवस होते ना तेव्हा ते मला नेहमी घरी राहून काम करायला सांगायचे. पण मी मात्र अगदी शेवटच्या दिवसापर्यंत ऑफिसला जात होते. मॅडम, आम्ही सगळेच ऑफिसात इतके खुश असतो, असं वाटतं आम्ही सगळी एकाच कुटुंबातली माणसं आहोत. आणि हे केवळ आमच्या या नव्या बॉसमुळे. त्यांचा बघण्याचा दृष्टिकोनच मुळी इतका वेगळा आहे. खरं आहे शांती, तुमचा दृष्टिकोन जर चांगला असेल तर तुम्ही स्वतःभोवती स्वर्ग निर्माण करू शकता, तुम्ही कुठेही असलात तरी.